ज्याचं करावं बरं ते म्हणतं की कोदळ खोरून हो माया मोर. काय आपले सेठ, हां डान्स करायला लागले काय? हो सेठ, हो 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 हो. ह्यांच्या मालकीने ह्यांना जास्त खाऊ घातले. ए रे सेठ, सेठ काय एवढे तुंबलेत पण कुठल्या गोष्टीचा राग आले? माग सरक मारीन तुला. आपले सेठ मारतेत, टाईट झालेत सेठ, टाईट. हो सेठ, वाईस बघा की इकडे सेठ आता कुठे चालले? हो सेठ, हो सेठ, हां या या, तुम्हाला जरा चारा जास्त झाला, या. मित्रांनो आमचे सेठ आहेत, कसे काय दिसतेत बघा. तीन टाईम खाऊन मारायला पळतेत अंगावर. हे बघा कसे उभे राहिलेत सेठ. हे बघा त्यांना सेठ म्हणल्यानंतर हे बघा असा राग येतोय. कसे येतात अंगावर बघा, सरळच अंगावर येतात चाल करून. <laughs> बघितले मित्रांनो आमचे सेठ. हे बघा हे असे आमचे सेठ आहेत मित्रांनो. त्यांना सुद्धा वाटतंय आमचा व्हिडिओ कधीतरी बनवावा, म्हणूनच त्यांचा सुद्धा व्हिडिओ बनवला. इथं बांधले होते चरण्यासाठी, दिवसभर गवत खातीत आहेत आणि अशी चाल करतात बघा. हो सेठ, सेठ, हो सेठ, हो सेठ, हो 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 सेठ.